गडहिंग्लज इथल्या आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी कारखान्यात Kolhapur जिल्हा बँकेच्या माध्यमातून विस्तारीकरण आणि आधुनिकीकरण केलं जाणार आहे. त्यासाठी मंत्री हसन मुश्रीफ यांचंही सहकार्य आहे. कारखान्याचं आधुनिकीकरण करून दैनंदिन गाळप क्षमता दोन हजार मेट्रिक टनावरून साडेतीन हजार मेट्रिक टन केली जाईल, तर दररोज साठ K L P D spirit उत्पादन करण्याचं नियोजन आहे. तसंच इथेनॉल प्रकल्प देखील उभारण्यात येईल, अशी माहिती कारखान्याचे अध्यक्ष प्रकाश पताडे आणि उपाध्यक्ष प्रकाशराव चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. गडहिंग्लजमधील आप्पासाहेब नलवडे सहकारी कारखान्याचे अध्यक्ष प्रकाश पताडे आणि उपाध्यक्ष प्रकाशराव चव्हाण यांनी पत्रकार परिषद घेऊन कारखान्याच्या सद्यस्थितीची माहिती दिली. अध्यक्ष प्रकाश पताडे म्हणाले, कारखान्याचं नेटवर्थ उणे असल्यामुळं कारखान्याला अर्थसहाय्य मिळत नव्हतं. त्यामुळं कारखाना आर्थिक अडचणीत आला होता. परिणामी कर्मचाऱ्यांचे पगार थकले होते. सन दोन हजार तेरा चौदाचा गळीत हंगाम सुरू करणंही अवघड बनलं होतं. त्याचवेळी नामदार हसन मुश्रीफ यांच्या सहकार्यामुळं ब्रिक्स कंपनीला दहा वर्षाच्या मुदतीनं कारखाना चालवायला दिला. या कंपनीनं कारखाना चांगल्या पद्धतीनं चालवला. स्टेट बँकेकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड केली. मात्र कारखान्याची मशिनरी वारंवार बिघडत असल्यानं दुरुस्तीच्या खर्चातून कारखाना तोट्यात जात होता. त्याचवेळी संचालक मंडळातील मतभेदांमुळे ब्रिक्स कंपनीनं आठ वर्षात कारखाना सोडला. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये कारखान्याची निवडणूक झाली आणि नामदार हसन मुश्रीफ यांच्या सहकार्यातून जिल्हा बँकेकडून पंचावन्न कोटीचं अर्थसहाय्य कारखान्याला मिळालं. तथापि कारखान्याचे तत्कालीन चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांनी मनमानी कारभार केला. त्यांच्या काळात सुमारे तीस कोटींचा गैरव्यवहार झाल्याचं दोन हजार तेवीस चोवीसच्या लेखापरीक्षणात निदर्शनास आलं. त्यामुळे कारखाना पुन्हा आर्थिक अडचणीत आला होता. पुन्हा नामदार मुश्रीफ यांनी जिल्हा बँकेकडून अर्थसहाय्य मिळवून दिल्यामुळं सन दोन हजार चोवीस पंचवीसचा गळीत हंगाम सुरू करण्याचा मार्ग सुकर झाल्याचं प्रकाश चव्हाण यांनी सांगितलं. दरम्यान त्या वाचाळ वीरानं स्वतःच्या राजकीय उंचीचा विचार करून बोलावं, अन्यथा जशास तसं उत्तर देण्यात येईल, असा इशारा संचालक सतीश पाटील यांनी शिवाजीराव खोत यांना उद्देशून दिला. यावेळी संचालक विश्वनाथ स्वामी, शिवराज पाटील, अक्षयकुमार पाटील, अशोकराव मेंडुले, सतीश पाटील, विद्याधर गुर्बे, काशीनाथ कांबळे, भरमू जाधव, सोमनाथ पाटील उपस्थित होते.